नमस्कार आयज आमच्या गोयात एक न्यूज आयलो, तो म्हळ्यार देव मासाची ओक असा ती सांग्यार हंगर धरली आनी ती सुमार धा करोडची आशिल्ली, म्हळ्यार एक जनावरची जी ओक असा आसा तिची किंमत इतली कशी कोणाकूय आयकल्यार सरप्रायज हें दिसतलेंच आनी हे देऊ मासं असा त्या वेल म्हणतात आणि ह्या स्पेशल देवमासाची माश्याची जी ओक आसा तिका वेल्यू आसा पूण ती जी ऊघ आसा ती आमच्या भारतांत जावं आमच्या पुराय जगात जी आसा ती बेकायदेशीर असा म्हळ्यार ही जी ओघ आसा ती विकपाक मिळणार अशें कित्याक हेजेर आम्ही आयज सविस्तर तुम्हाला माहिती हो जो स्पम वेल जो मा, देव मातसो आसा आ, तो खोल आ, आ, जो खोल समुद्रात रावता आणि हे जे देऊमाश्याचं ज्य प्रजाचे त्यो सुमारे णव्वद तरेच्यो आमकां आडाडा पूर्ण जगात आणि हे जे देऊमाशा आसा ते संवर्धित केल्ले असतात कारण हे हे जे वेल्स तांकां त्यांचे जे प्रमाण आसा ते वर्सान वर्स कमी जात असा पुराय जगात जगांतले जे समुद्र असा तितूर आणि हेकाच लागून हेंकां जे प्रोटेक्शन आसा असा वायज आणि हे जे देव आमी ब्लू वेल्स ऐकला आसतलो पण स्पंभ वेला बद्दल चड आमकां खबर नाशे पूण हो जो देव तो एक वेगळे तरेचो आसता त्याचे जे, जे तोंड असते ते मोठे आनी आणि हो जे जेन्ना खाता हो जेन्ना खाता त्याचे जेन्ना पचन जायना पोटान खूप दिस खाता खाता आणि जेन्ना पचन तो समुद्रान ओंकता म्हणल्यार ओमेडींग करता आणि त्याची ओमेडिगेंक एम्बर ग्रीस असे म्हणतात आणि हे एम्बर ग्रीस जेन्ना तो ओंकता तेन्ना ते समुद्रांत वयर येता आणि हुबता आणि हुबता तेन्ना हे काळ्या रंगाचे आनी आणि खोल समुद्रान वचून ते ओंकता त्यामुळे जे ही ओक आसा ती हुबोन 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 कितल्याशेच वर्सांनी जी एकतर खंयच्या तरी तडीक लागता पण जितली ही ओंक असा ती लेट समुद्राच्या किनाऱ्याक येतली तितले ते तेजो जो शेप असा पहिली जेव्हा हो तेन्ना ते जी, जी दुर्गंधी आसा ती खूप पाड अस काळ कालांतरान हे जे जे ते वेगळे तरेचे सायकलींग जाता आणि तो वताचो जो खाऱ्याड उदकाचो परिणाम जाता त्याच्या तर त्यातून एक वेगळे एक सुगंध निर्माण जाता आणि ह्या सुगंधाक लागून जे काही एम्ब्रॉयड्री म्हणतात ते जे, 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 जे दर्जाच्या किनारपट्टीक लागता त्यांना एक वेगळे ते सुगंध येतात आणि हे जो सुगंध असा तो अरब कंट्री सारख्या देशांनी अकत्र जो वास येतात म्हणजे परफ्यूम लागून हो वापरता आणि ह्याच लागून हकात लागून जे ह्या एम्बरग्रेस पदार्थापासून जे परफ्यूम करतात ते जी, जी आ, वेल्यू असा ती भरपूर असा आणि हका डिमांडूय भरपूर असा ताका लागून ही जे लागून ही जी, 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 जी प्रायस असते ते भरपूर हाय आसा म्हटल्या किला फाटल्यान करोडांनी रुपया असा आणि हि मागणी चड असा पण सरकारान हाजेर बंदी कित्याक घातल्या तर हे लागून हे जे, जे पदार्थ मेळपाक कितलेश्याच देव देऊमाश्यांची हत्या केली गेली, -गेली। आणि जे देव माशे असा ते आमच्या जगात कमी जात गेले ह्याच कारणाक गे लागून आणि हेका लागून प्रोटेक्शन दिवपाक लागून पुराय जगात जो आसा तो कायदो काढलेलो आसा लागून हेजेर पुराय जगात बंदी आसा। आने, आने, आ, ए, असा आणि हीच ती न्यूज निज लागून आमच्या सांग्यार गोंयांत जी ही देऊमाश्याची ओक आसा ती धरली आणि ती सुमारे ती जी बाजारपेठी रेट सुमारे धा कोटी आशिल्ली आणि कोणाक आयकून हे अजाप दिसतले तरी प्राण्याची ओघ सुद्धा इतली म्हत्वपूर्ण असू शकता म्हणून आमकां आमच्या आमच्या बरोबरच आमकां पुराय जे सृष्टीचे आसा ते आमकां जतनाय करपाक लागून असे कायदे जेणे करून प्रत्येकाक प्रत्येक जीवाक प्रत्येक जनावरांक प्रत्येक झाडां पेडाक जगपाचो एक अधिकार मेळचो म्हणून हे कायदे केल्ले आसात आणि हे कायदे फॉलो करपाची प्रत्येक जाणांक गरज असा